नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 5 जिल्हा प्रशासन या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. प्रश्न 2, तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? उत्तर, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. प्रश्न 3, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय असते? उत्तर, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. प्रश्न 4, कोणकोणत्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? उत्तर, सुनामी, पूर, चक्रीवादळ, भूकंप, भूस्खलन इत्यादी नैसर्गिक आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. प्रश्न 2, जोड्या जुळवा. अ गट ब गट, जिल्हाधिकारी कायदा व सुव्यवस्था राखणे, जिल्हा न्यायालय तंटे सोडवणे, तहसीलदार तालुका दंडाधिकारी. प्रश्न 3, खालील मुद्द्यांवर चर्चा करा. 1. आपत्ती व्यवस्थापन. आपल्याला अनेक प्रकारच्या नैसर्गिक व मानवी आपत्तींना तोंड द्यावे लागते. आपत्तींच्या काळात लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते, जीवितहानी होते. म्हणून अशा आपत्तींना कसे सामोरे जावे याचे प्रशिक्षण लोकांना असणे जरुरीचे असते. आपत्तींच्या सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा सहभागी असते. या व्यवस्थापनात आपत्तींची पूर्वसूचना देणाऱ्या तंत्रज्ञानाचीही मदत घेतली जाते. प्रश्न 2, जिल्हाधिकाऱ्यांची कामे. उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. खालील तक्त्यांच्या आधारे ती आपण समजून घेऊ. बघा, इथं जिल्हाधिकाऱ्याला शेतीची, कायदा व सुव्यवस्था, निवडणूक अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन यांची कामे करावी लागतात. शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे. त्यानंतर कायदा व सुव्यवस्थामध्ये काय आहे? जिल्ह्यात शांतता स्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी संचारबंदी जारी करणे. त्यानंतर निवडणूक अधिकारी निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे, मतदार याद्या अद्ययावत करणे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापनाची काय कामे असतात? आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे.
प्रश्न 4, तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगा. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, न्यायाधीश. मला जिल्हाधिकारी व्हावेसे वाटते कारण जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा प्रमुख असतो. तो शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करतो. एक प्रकारे जिल्हाधिकारी समाजसेवा करतो. म्हणून जिल्हाधिकारी होऊन मी सरकारी योजनांची योग्य अंमलबजावणी करून घेईन. विविध क्षेत्रांत जिल्ह्याची प्रगती कशी होईल याकडे लक्ष देईल. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी विशेष उपक्रम राबवेन. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था काटेकोरपणे राबवेन.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.